मेडशी सावरखेड टोल येथील काही टोल कर्मचाऱ्यांनी वाहनधारकाला जबर मारहाण करून जखमी केलं होतं. त्याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं टोल प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. गुंड प्रवृत्तीच्या टोल कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून तात्काळ टोलवरून कमी करण्यात यावं असं निवेदनामध्ये सांगण्यात आलंय. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे, मनसे जिल्हा सचिव तथा वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, मालेगाव तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर गवळी, मालेगाव जिल्हा उपाध्यक्ष आतिश डहाळे, तालुका उपाध्यक्ष रामेश्वर वाघ, वाहतूक सेना शहराध्यक्ष उमेश तोलमारे आणि इतर मनसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. दिनांक 25 रोजी मालेगाव येथील काही युवकांना टोलवरती जे कर्मचारी आहेत टोलचे, त्यांनी मारहाण केली होती 2 दिवसापूर्वी. त्या अनुषंगाने आज आम्ही मनसेचे जिल्हाध्यक्ष तसेच आमचे सहकारी संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी सावरखेड या ठिकाणी टोलवरती आलेलो आहोत. ज्या लोकांनी दांडके घेऊन रोडवरती वाहन चालकाला मारहाण केली त्यांच्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे व अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना या टोलवरून त्वरित काढण्यात यावा या निवेदनामध्ये ते नमूद केलेलं आहे. आणि इथले जे टोलचे मॅनेजर आहेत, त्यांच्याकडे मॅनेजमेंट आहे, ते आपल्याला सांगतील दोन शब्द की त्यांना ज्या लोकांनी मारहाण केली दांडक्यांनी 2 दिवसापूर्वी वाहन चालकांना, त्यांच्यावर केसेस गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत आणि त्यांना टोलवरून काढलेलं सुद्धा आहे. बोलिये, हिंदीत बोलिये.
हमने जिन लड़कों ने ये झगड़ा किया है अपने यूजर्स के साथ, गाड़ी वालों के साथ, हमने उन लड़कों के खिलाफ कार्रवाई करते हुए उनको ड्यूटी से निकाल दिया गया।
समोर आहे.
ठीक है, आज ने उनको सबको ये भी बोला गया है कि किसी अगर यूजर के साथ कोई भी कंप्लेंट आती है आपको ड्यूटी नहीं लिया जाएगा और कभी भी भविष्य में यह दोबारा प्रकरण कभी ऐसा न हो, इसके लिए भी हम आगे के लिए प्रावधान कर रहे हैं।
तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणीच नाही, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणत्याही टोलवर गुंडगिरी चालू देणार नाही याची दक्षता टोल कर्मचाऱ्यांनी व टोल प्रशासनाने घ्यावी. अन्यथा जसा टोलगाव टोल फुटला तसे या महाराष्ट्रामधले सगळेच टोल एक दिवस फुटतील याची सुद्धा दक्षता टोल प्रशासनाने घ्यावी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो.
कारंजा न्यायालयाच्या स्पष्ट निर्देशानुसार कारंजा नगर परिषदेच्या वतीनं शहरातील मोकाट कुत्र्यांची संख्या नियंत्रणात ठेवण्यासाठी नसबंदी मोहीम सुरू करण्यात आली. शहरात वाढलेल्या मोकाट कुत्र्यांमुळे नागरिकांना चावा घेणं आणि विविध समस्यांवर तोडगा काढण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय. नगराध्यक्ष फरीदा बानू पुंजानी आणि मुख्याधिकारी महेश वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद प्रशासनानं या मोहिमेचं नियोजन केलंय.
डॉक्टरांच्या देखरेखीखाली कुत्र्यांची शास्त्रशुद्ध पद्धतीनं नसबंदी केली जात आहे. यासाठी दारव्हा रस्त्यावरील मुस्लिम कब्रस्तानच्या मागे तीन पत्र्याचं सुसज्ज असं ऑपरेशन थिएटर उभारण्यात आलंय. नसबंदीनंतर संबंधित कुत्र्यांना आवश्यक औषधोपचार आणि लसीकरण करून त्याच परिसरात सुरक्षितपणे सोडण्यात येत आहे. या मोहिमेमुळे मोकाट कुत्र्यांची अनियंत्रित वाढ रोखली जाणार आहे. त्याचे सकारात्मक परिणाम आगामी 1 ते 2 वर्षात दिसून येतील असा विश्वास प्रशासनानं व्यक्त केलाय. विशेष म्हणजे नसबंदीबरोबरच कुत्र्यांना रेबीज प्रतिबंधक लस दिली जात असल्यानं चाव्याच्या घटनांनंतर मानवी जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता कमी होणार आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान मौजे नादरपूर इथं विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. आज ग्रामस्तरावर बैठक घेऊन विविध उपक्रम राबवण्यात आलेत. त्यामध्ये भारतीय सैन्य दलात लेफ्टनंट पदाची शपथ घेतलेले कुमार तन्मय गंगाधर पवार याचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर त्यानं शाळेतील मुलांना मार्गदर्शन केले, मुलांशी संवाद साधला. शाळेतील विद्यार्थ्यांना लेफ्टनंट तन्मय यांना विविध प्रश्न विचारले. शालेय शिक्षणबाबतचं महत्त्व जाणून घेतलं. शाळेत रांगोळी स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाबाबत आढावा बैठकही घेण्यात आली. याप्रसंगी यशदा पुणे येथील अधिकारी यांनी देखील मार्गदर्शन केलं. गावस्तरावर राबवलेले उपक्रम याबाबत शाळेचे मुख्याध्यापक, कृषी सहाय्यक, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, आरोग्य पर्यवेक्षक, बचत गट समन्वयक, कोतवाल, आशा सेविका, ग्रामपंचायत अधिकारी यांनी माहिती सादर केली. छत्रपती संभाजीनगर शहरातील उच्चभ्रू टिळकनगर भागात सकाळी रक्ताचा थरार पाहायला मिळालाय. जुन्या व्यवहाराचे पैसे पूर्ण फेडलेले असतानाही केवळ अधिकच्या व्याजाच्या हव्यासापोटी एका व्यापाऱ्याच्या घरात घुसून त्याच्यावर चाकून वार करण्यात आलेत. या जीवघेण्या हल्ल्यात व्यावसायिक गंभीर जखमी झाला असून त्याच्या हातावर 15 टाके पडलेत. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली. अभिजित सिंग प्रकाश सिंग हजारी असं या फिर्यादीचं नाव आहे, तर शेख शेखाल असं आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार विवेकानंद हाऊसिंग सोसायटीत राहणारे अभिजित सिंग प्रकाश सिंग हजारी यांनी आपल्या व्यवसायासाठी 2023 मध्ये आरोपी शेखलाल याच्याकडून 10,40,000 रुपये व्याजानं घेतलं होते. हजारी यांनी या रकमेची पूर्ण परतफेड केली असतानाही आरोपी शेख यानं 15 लाख रुपयांची बेकायदेशीरपणे मागणी लावून धरली होती.
कितने बजे हुआ हमला?
सुबह 7 बजे.
कौन से एरिया में?
टिळक नगर.
ठीक आहे.
व्यवहारातली रक्कम देण्यात आलेली आहे बरीचशी आणि सकाळी घरात अचानक येऊन मारहाणी झाली, चाकू हल्ला केला.
चाकू हल्ला घरात येऊन केला.
हो.
काय नेमकं किती टाके पडले आता?
15 टाके.
15 टाके गिर 15 टाके गिर गए.
टाके गेले.
घर पे आके चाकू हल्ला किए थे क्या? मतलब क्यों करा था? मतलब क्या उसने धमकी भी दिए थे क्या?
जीवा मारण्याची धमकी होती.
ओके.
थोडं पैशाच्या व्यवहारात झालेलं आहे.
ओके.
पैसे के व्यवहार की वजह से.
क्या नाम है वो सामने वाले का?
सय्यद शेख लाल.
अच्छा.
जिसने आप पर हमला किया उसका नाम क्या बताया आपने?
सय्यद शेख लाल.
ओके.
मागील 2 दिवसांपासून जालना जिल्ह्यात भाजप, शिवसेना आणि महायुतीमध्ये असलेल्या जागांचा वाद पाहायला मिळतोय. यात भाजप हा मोठा भाऊ म्हणून इतर पक्षांनी आम्हाला योग्य त्या ठिकाणी समजून घ्यायला पाहिजे, अशी अधिकृत माहिती माजी आमदार आणि भाजप नेते कैलास गोरंट्याल यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. यावेळी बोलताना त्यांनी म्हटलंय की ज्या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते यांनी योग्य कामं केली आहेत त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार राहील आणि शिवसेना आणि इतर मित्र पक्षांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे त्या त्या पक्षांच्या पक्षश्रेष्ठींकडे प्रस्ताव पाठवलेले आहेत. आज त्या युतीवर योग्य निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलंय.
सर, काय सांगाल, मागील 2 दिवसापासून बैठकी सुरू आहेत युती संदर्भात, काय चर्चा?
आणि काल बैठक झाली होती. त्या बैठकीत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्मान्य दानवे साहेब, सन्मान्य आमदार लोणीकरजी, शिवसेनाचे नेते सन्मान्य खोतकरजी आणि मी स्वतः आम्ही बसून काही गोष्टीवर चर्चा झाली आणि एक फॉर्मॅट तयार केला आणि ते फॉर्मॅट त्याने त्यांची पार्टीकडे पाठवलं, आम्ही आमची पार्टीकडे पाठवलं. ते फॉर्मॅट अनुसार जर पार्टीने आदेश दिला तर आम्ही युती करून लढणार.
कसं कसं जागा ठरल्या तुमच्या?
आता जाऊ दे, ते तुमच्या चॅनलवर बोलत नाही मी, तरी तेच आज संध्याकाळी युती झाल्यानंतर बोलून टाकू ना तुम्हाला. 7 वाजता होणार आहे आमची आणि रात्री 8, 8:30 तुम्हाला माहीत पडेल.
बरं, युती झाली तर कार्यकर्त्यांबद्दल काय?
हे बघा, युती झाली की नाही झाली कार्यकर्त्यांवर अन्याय होतच. की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मी नगरसेवक झाला पाहिजे, पण योग्यता देऊनही आम्हाला तिकीट द्यावं लागतं, कारण वरिष्ठ लोकांना आम्हाला दाखवावं लागतं निवडून आलं. माझ्यासोबत 24 तास आले आणि तो नगरसेवक होऊ शकत नाही असला जर मी तिकीट दिलं तर माझ्या करिअरवर परिणाम होईल, म्हणून मेरिट असेल त्यालाच तिकीट भेटणार आहे.
बरं, आज ही शेवटची बैठक असणार का युती संदर्भात?
हो, शेवटी म्हणजे शिक्कामोर्तब होणार आज.
आज फायनल होणार?
शिक्कामोर्तब होणार.
महापौर कोणाचा?
नाही, महापौरचं असं ठरलं की जास्तीत जास्त येईल त्याचा महापौर, म्हणजे युतीमध्ये. हा, नाहीतर युती सोडून कोणी अपक्ष आणला आणि सांगितलं हे नगरसेवक माझ्यासोबत आमचा महापौर, तसा नाही. युतीमध्ये, आमच्या युतीमध्ये जे 65 आम्ही लढणार आहे आणि त्या 65मध्ये सिम्बॉलवर जे लढणार आहे, कमळाच्या फुलवर आणि धनुष्यबाणवर, ते जर कमळ जास्त आला ते आमच्याकडे यायचं, जर त्यांचे जास्त आले आम्ही त्यांच्याकडे जाणार, अशी पद्धती अशी एक आम्ही ठरविलेलं आहे. आणि याबद्दल आम्ही जर कमलने 10 इकडून आणले किंवा सेनाने तिकडून 10 आणले तर तसं आम्ही महापौरचा लढणार. आम्ही हे युती झाल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब बसणार आहे. याबद्दल एक बैठक अब्दुल सत्तार जे माझे मित्र, माजी मंत्री आहे, त्यांनी हा फॉर्म्युला त्यांनीच काढला. आणि मी म्हणलो की साहेब दगाबाजी उद्या नको, जर आम्ही निवडून आले तर आम्हाला दगाबाजी नको, किंवा तुम्ही निवडून आले तर आम्ही दगा करणार. मग त्यांनी एक फॉर्म्युला काढला की CM deputy CM समोर बसायचं युती झाल्यानंतर, आणि दोन्ही पक्षाला आश्वासन दिलं पाहिजे की तुमचं आलं तर तुम्ही करा, आमचं नाही तर कोणी 2 अपक्ष घेऊन येणार, 5 अपक्ष घेऊन येणार आणि मला मीच मोठा आहे असं नको, कारण ह्यासाठी वरिष्ठ लोकांना मी बोलणार आहे आणि युती झाल्यानंतर आणि ती गॅरंटी घेणार आहे.
जर युती झाली तर तुमचे जे कार्यकर्ते नाराज आहेत त्यांच्यासाठी शायरीतून कशी भावना व्यक्त तुमच्या अनोख्या शायरी.
आता हे कार्यकर्त्यांची नाराजीवर शायरी करण्यामध्ये माझा एक मित्र मला माझ्याकडे बघतो, सब कुछ मांग लिया मैंने तुमको मांग कर, अभी हाथ नहीं उठते मेरे दुआ मांगने के लिए.
अमरावतीत आम्ही सर्व महायुतीतील घटक पक्षांना सोबत घेऊन युती करत आहोत. रवी राणा यांच्या स्वाभिमानी पक्ष सुद्धा सोबत असणार आहे. राष्ट्रवादीनं शिवसेनेसोबत जाऊ नये, शिवसेना उद्धव ठाकरे यांची दुकानं बंद होणार आहेत असा टोला नवनीत राणा यांनी लगावलाय. भाजप ही समर्पणे आणि वैचारिक पद्धतीनं काम करणारा पक्ष आहे. ज्यांनी विचार सोडले त्यांनीच युती तोडले. बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलं होतं, आमच्या ठाकरे कुटुंबातून कोणीही मुख्यमंत्री होणार नाही. मात्र खुर्चीसाठी ठाकरे यांनी युती तोडली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीत खंजीर खुपसला असा आरोप राणा यांनी केलाय.
वाटप कसे करायचं आहे ते सगळ्यांबद्दल चर्चा होती. आपले पक्षाचे कोण कोण कार्यकर्ता कसे कसे आहे, कसे कसे झाले पाहिजे, ठीक ना, ते सगळे गोष्टींवर चर्चा झाली. पण आमची इथून खूप पॉझिटिव्ह आहे की महायुतीमध्ये जेवढेही घटक आहे त्यांना सगळ्यांना घेऊन आपण अमरावतीमध्ये सोबत लढलो पाहिजे.
तर अमरावतीमध्ये सोबत लढणार असं जवळपास निश्चित झालेलं आहे की काय?
हां, जिथपर्यंत आमचे पक्षाचे आदेश आहे की कॉन्व्हर्सेशन चालू आहे आणि रवीजींसोबत तो ऑलमोस्ट झालेलंच आहे कॉन्व्हर्सेशन. आज उद्यापर्यंत फायनल होईल आणि रवीजींचंच पक्ष आपल्यासोबत राहील. अजूनही आम्ही प्रयत्न करत आहे की जेवढेही बाकीचे घटक पक्ष आहे तेही सोबत राहिले पाहिजे.
ठाकरे बंधूंकडून जे आहे ते राष्ट्रवादीला मुंबईत केवळ ठाकरे बंधूंकडून राष्ट्रवादीला मुंबईत केवळ 16 जागेच्या प्रस्तावाची माहिती जी आहे ते आलेली आहे समोर आणि जयंत पाटील आणि उद्धव ठाकरे यांच्या बैठकीच्या फॉर्म्युलावर चर्चा होणार आहे. कसं बघता याकडे आपण?
मला असं वाटतं राष्ट्रवादीनी शिवसेनासोबत जाऊच नाही.
कारण उद्धव ठाकरेजी ज्या पद्धतीने इलेक्शन लढताय, आमच्या जिल्ह्यामध्ये नगर परिषदमध्ये एक नगर अध्यक्षाची सीट होती अंजनगावची, 450 मतं होते नगर अध्यक्षाची पदाला. तर मला वाटते त्यांची दुकानं बंद होणार आहे, त्यांच्यासोबत जे जाईन त्यांची बंद होण्याची पूर्ण शक्यता आहे.
मॅडम, उद्धव ठाकरे म्हणाले की इतके वर्ष आपण लढाई लढत आलो, मुंबईत कोणी हिसकावू शकले नाही, युती आघाडी होते, ज्याला कोणी ओळखलं नव्हतं त्या भाजपला खेडोपाडी नेलं. युत्या होतात, तुटतात, पण पहिला अनुभव असा आहे की भाजपने आपली युती तोडली, पण आता संपवायला निघाले, असं उद्धव ठाकरे म्हणतात आहे की आम्हाला संपवायला निघाले.
मी एवढंच सांगू शकते, भारतीय जनता पार्टी खूप डेडिकेटेड आणि विचारांना घेऊन काम करणारी आहे. ज्यांनी विचार सोडले त्यांनीच युती तोडली. त्यांनी जे ठाकरे साहेबांनी म्हटलं होतं, बाळासाहेब ठाकरेजींनी, की आमच्या घरातून कोणीही मुख्यमंत्री होणार नाही, त्या पदाकरिता त्या खुर्चीकरिता त्यांनी भारतीय जनता पार्टीला दगा दिलं. देवेंद्र फडणवीसजींच्या पाठीशी खंजर खुपसली आणि आज ते उलटा चोर, उलटा बोलते, एक तर चोरी उपरचे सीना चोरी उद्धव ठाकरेजी तसं करत आहे. तर हे जे ब्लेम भारतीय जनता पार्टीवर करत आहे, हे सगळी पूर्ण महाराष्ट्राने पूर्ण देशाने तो चित्र पाहिलेला आहे की उद्धव ठाकरेजींनी देवेंद्र फडणवीसजींचे पाठीत खंजर खुपसली आहे. तर त्याच्यामध्ये कोणीच आता स्पष्टीकरण देऊ नये की तुम्हाला संपवायला निघाले, तुम्ही स्वतः संपवताय, कारण की जे विचारांवर तुम्ही उभे नाही राहत आहे ते विचारांसाठी भारतीय जनता पार्टी काम करत आहे. आणि आदरणीय बाळासाहेब ठाकरेजींनी जे आशीर्वाद दिला त्या आशीर्वादाला घेऊन पुढे चालण्याचं काम देवेंद्र फडणवीसजी करत आहे.
गौतम अदानी आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत आणि रोहित पवार जे आहेत ते अजित पवारांचे सारथी बनले आहेत. कसं बघता याकडे?
मी वारंवार ज्यावेळीस 2 दिवसाची सरकार आमच्या आदरणीय अजितदादांनी आणि देवेंद्र फडणवीसजींनी बनवली होती, शपथ घेतली होती, त्यावेळीही सुद्धा बोलली होती, हा सगळा जेही घडून आलेला आहे हा पवार साहेबांचेच आदेशाने अजितदादांनी केलेला आहे. आणि शेवटी परिवार आहे आणि मतभेद झाले मधात, पण जे सगळं काही झालं अजितदादांनी केलं, भारतीय जनता पार्टीसोबत आले, मग इलेक्शन लढली, शपथ घेतली, उभे राहिले, हा सगळं चित्र पवार साहेबांनीच निर्माण केलं आहे. आणि आज काही नवल वाटण्याचं आम्हाला तरी काही कारण नाही आहे. ते सोबत आले तर हे पवार साहेबांचीच इच्छा होती की त्यांनी बीजेपी सोबत गेले पाहिजे आणि आज ते परत अजितदादासोबत येत आहे, तर याच्यामध्ये काही आश्चर्य वाटत नाही आहे.
शरद पवार भविष्यात येथील एनडीएमध्ये असं वाटतंय?
जे चित्र आहे, जे एकमेकाचा चेहरा पाहत नव्हते, मुलगी मुलगा वय सगळं काही बोलत होते, आज एकमेकासोबत लंच डिनर करत आहे, एकमेकासोबत 7 वाजता मीटिंग घेत आहे. तर याच्या मागे अजितदादा तेव्हाही बरोबर होते, तेव्हाही ते चुकले नाही. त्यांनी जे जे शब्द बोलले ते 100% करेक्ट होते, ते आज स्पष्ट पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे.
पुण्यामध्ये निवडून न येणाऱ्या जागा भाजप शिंदे गटाला देत आहे आणि 23 आणि 24 प्रभागामध्ये त्यामुळे धंगेकरांचा मुलगा जो आहे तो अपक्ष लढण्याची तयारी करतो आहे.
मी आपल्याला एवढंच बोलू शकते की जेव्हा युतीची बैठक असते आणि वरिष्ठ लोक जे ठरवतात आणि आपले कार्यकर्ता, त्यांचे कार्यकर्ता, त्यांचे पदं, त्यांची सीटं पाहून कार्यकर्त्यांना जे वाटप होते ते मोठे नेते ठरवत असतात आणि त्यांनी कशी ठरवली आहे ते तर तेच उत्तर देऊ शकतात. हे एलिगेशन लावणं आणि युतीत ना बसणं हा त्यांच्या चॉईस असते. आमची चॉईस आहे, आमच्या पक्षाच्या मान्यता आहे की आपण सोबत लढलो पाहिजे.
पण भाजपची जागा आहे त्या ठिकाणी धंगेकरांचा मुलगा जर अपक्ष लढत असेल तर मग युतीमध्ये कुठेतरी.
मी तेच म्हणत आहे, जर युती करत आहे आणि त्याच्या अगेन्स्ट आपण काम करत आहे तर तो युतीच्या अगेन्स्ट मानल्या जाईल आणि भारतीय जनता पार्टी इमानदारीने काम करते.
मॅम, अमरावती मनपा को लेकर।
अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये जागा वाटपाचा निर्णय अद्यापही झालेला नाही. यावर आमदार रवी राणा यांनी प्रतिक्रिया दिली. भाजप, युवा स्वाभिमान आणि शिंदे गटाची आमची युती पक्की आहे आणि आज जागा वाटपाचा निर्णय होणार आहे, अशी माहिती आमदार रवी राणा यांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांसोबत बोलणं झालंय. आज भाजपच्या कोर कमिटीची बैठक आहे. युवा स्वाभिमान संघटनेच्या काही सीटांवर अंतिम निर्णय बाकी आहे. 90% काम झालेलं आहे, अशी माहिती रवी राणा यांनी दिली आहे.
असं आहे की जागा वाटप संदर्भात अंतिम मला असं वाटते काल सुद्धा माझी संजय कुटेंसोबत चर्चा झाली, बावनकुळे साहेबांसोबत चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांच्या कानावर सुद्धा मी टाकलेला आहे. आणि आज त्या ठिकाणी कोर कमिटीची भाजपची बैठक आहे, त्या ठिकाणी शिवसेनेचे बद्दल सुद्धा त्यांची काही चर्चा चालू आहे. युवा स्वाभिमान पार्टीच्या काही सीटांवर फक्त अंतिम निर्णय बाकी आहे, बाकी 90% निर्णय झालेला आहे. तर काही ठिकाणचा जो निर्णय तो आज होऊन जाईल आणि युती पक्की आहे.
चंद्रपूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात युती जाहीर करण्यात आले. आज संयुक्त पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या युतीची अधिकृत घोषणा करण्यात आली. ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदीप गिऱ्हे आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष स्नेहल रामटेके यांनी पत्रकार परिषदेत युतीची माहिती दिली. स्थानिक पातळीवर युती करण्याचं स्वातंत्र्य पक्षाच्या नेतृत्वानं दिल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. महानगरपालिका निवडणुकीत दोन्ही पक्ष समान जागा वाटप करून निवडणूक लढणार असं यावेळी स्पष्ट करण्यात आलंय.
आणि त्या पद्धतीने आम्ही काँग्रेस पक्षाशी युतीच्या संदर्भात आमची वाटचाल चालू होती, पण गेल्या अनेक दिवसापासून संभाजीच्या वाटा आम्हाला आमच्या पक्षाला कुठे ते देण्यास नाही का टाळाटाळ करत होते. शिवशक्ती आणि भीमशक्ती हे एकत्र यावं या हेतूने आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना सोबत आमची वंचित बहुजन आघाडी असं 33 त्यांचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आणि 33 वंचित बहुजन आघाडीचे काळामध्ये भीमशक्ती आणि शिवशक्ती हे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमच्या तिथे महापौर बसणार आणि नाही का.
अमरावती जिल्ह्यातील वायगाव येथील शेतकरी आशिष श्रीराम इंगोले या शेतकऱ्याच्या शेतामध्ये गुरांच्या चाऱ्याची साठवण केली होती. त्यामध्ये सोयाबीन काढणी ते मळणीला परवडत सुद्धा नव्हतं. त्या परिस्थितीतही त्या शेतकऱ्यानं सोयाबीन काढलं आणि ते फक्त गुरांच्या चाऱ्यासाठी आणि इतर शेतकऱ्यांकडून सुद्धा त्यांनी चारा खरेदी केला होता. मात्र अशा परिस्थितीत अज्ञातानं गुरांचा चारा पेटवून दिलाय, त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. अशा परिस्थितीत वर्षभर नव्हे तर उद्यापासूनच शेतकऱ्यांना गुराची भूक भागवण्यासाठी चारा आणावा कुठून असा सवाल उपस्थित होतोय. तूर येण्यासाठी अद्याप 2 महिने बाकी आहेत, तोपर्यंत जनावरांना चारा आणायचा कुठून असा पद्धतीने शेतकरी हवालदिल झालाय.
वावरात आलो बाबान कुटाराची गंजी पेटवली. आमच्या बैलाच्या आम्ही इथं बंडी बांधत जाऊ, इथं कुटार आम्ही इकून तिकून शिन्या जमा केलं. एक तर सोयाबीन नाही झालं, त्याच्यातलं आम्ही बिगर सोयाबीन न घेता आम्ही ते कुटाराची गंजी जमा केली. त्याच्यावर ताडपत्री झाकली होती. दररोज आमच्या बैलाले ते टाकत जाऊ आम्ही. आणि आम्ही बैलाले घरी कुटार नाही आहे, मागच्या वर्षीचा चारा नाही आहे, तुरीची व्यवस्था असून आहे. आता आमची हे गंजी पेटवली तर आम्ही काय चाराव या ढोरईले आणि काय करावं? काही ते एक तर सोयाबीन नाही झालं आणि असे जर पेटवत राहीन तर पुढं आमची तूर आहे इथं अजून पेटवल्या जाईन तर आम्ही काय करावं? ही एक तर अतिवृष्टी झाली, काही सोयाबीन काहीच नाही झालं, त्याच्यामुळं आमच्या अशी भीती निर्माण झाली का तुरीचं ना पुढं नुकसान करावं या पेटून देणाऱ्यानं.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्या मध्ये आता वेळ झाल्या इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या आणि गावाकडील बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.